संपूर्ण राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, आज 18 ऑगस्ट दुपारची वेळ झाली आहे आणि या दुपारच्या व्हिडिओमध्ये खास करून आपल्या हाती आलेले आज दिवसभरातील कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव गेला जाणून घेऊ. आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी अशी आहे की कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान मंजूर झालेले आहे. नेमका किती शेतकऱ्यांना लाभ, कोणकोणते जिल्हे आहे, सविस्तर बातमी बघूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बाजारभाव बघू, नंतर तुम्हाला पुढची माहिती सांगतो. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, शेतकऱ्यांना दिलासा आहे. कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट आज 1800 रुपये जास्तीत जास्त भाव गेला. विटा या ठिकाणी आज 2000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा भाव गेला. सातारा या ठिकाणी आज 1700 रुपये हा जास्तीत जास्त भाव गेला. तर सोलापूर येथे लाल कांदा आज जास्तीत जास्त 2150 पर्यंत गेला. तर नागपूर या ठिकाणी लाल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत गेला. पुणे येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत गेला. तर वाई येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत गेला. तर मंगळवेढा येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 1900 रुपयापर्यंत गेला. कामठी या ठिकाणी लोकल कांदा जास्तीत जास्त 2015 पर्यंत आज गेला. नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत गेला. लासलगाव विंचूर या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1752 पर्यंत गेला. तर मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळी कांदा 1745 पर्यंत गेला. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 2151 पर्यंत जास्तीत जास्त भाव गेला. तर पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 1700 पर्यंत भाव गेला. मित्रांनो, आता बातमी शेतकऱ्यांसाठी आनंदाची अशी आहे की फेर छाननीनंतर 14,000 शेतकरी कांदा अनुदानास पात्र, पणनची मान्यता, 28 कोटी 32 लाखाचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना मिळणार लाभ. मित्रांनो, लेट खरीप कांद्याला उत्पादन खर्चाखाली दर मिळत असल्याने 2022-23 वर्षात राज्य सरकारच्या वतीने 200 क्विंटल मर्यादित प्रति क्विंटल 350 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्यावेळी 7/12 उतारावर कांदा लागवडीची नोंद नसल्याने हजारो शेतकरी अपात्र ठरले होते. यातील प्रस्तावांची फेरछाननी करून 14,661 शेतकऱ्यांना पात्र ठरवले आहे. त्यानुसार अनुदानापोटी 28 कोटी 32 लाख 30,507 रुपये निधी वितरित करण्यास शासनाच्या सहकार पणन विभागाने मान्यता दिली आहे. शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती, खाजगी बाजार, थेट पणन अनुज्ञाधारक व नाफेड केंद्राकडे 1 फेब्रुवारी ते 31 मार्च 2023 या कालावधीत खरीप हंगामातील लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350, जास्तीत जास्त 200 क्विंटल प्रति शेतकरी मर्यादित अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय 27 मार्च 2023 रोजी घेण्यात आला होता. मात्र शेतकऱ्यांच्या उतारावरील नोंदीमुळे अपात्र केलेल्या सर्व प्रस्तावाची फेरछाननी करून अहवाल सादर करण्याचे पणन संचालकांनी 29 मे 2023 रोजी कळविले होते. त्यानुसार पात्र शेतकऱ्यांचा अहवाल सादर केला. त्यानुसार कांदा अनुदानासाठी फेरछाननी अंती पात्र शेतकऱ्यांना 28 कोटी 32 लाखाची पुरवणी मागणी पावसाळी अधिवेशनात मंजूर केलेली आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यात किती शेतकरी आहे सविस्तर बघूया. मित्रांनो, नाशिक येथे लाभार्थी शेतकरी 9642, धाराशिव येथे 272, पुणे ग्रामीण 277, सांगली 22, सातारा 2002, धुळे 43, जळगाव 387, अहिल्यानगर 1399, नागपूर येथील 2, रायगड येथील 261 अशी एकूण 14,661 शेतकरी आहे. आणि अनुदान रक्कम नाशिकसाठी 18,58,87,78,593, धाराशिव येथे 1,20,98,705, पुणे ग्रामीण 78,24,330, सांगली येथे 8,07,278, सातारा येथे 3,03,86,608, धुळे येथे 5,71,709, जळगाव येथे 1,06,47,976, अहिल्यानगर येथे 2,81,12,979, नागपूर येथे 26,800, तर रायगड येथे 68,76,026. म्हणजे असे एकूण सर्व जिल्हे मिळून 28,32,30,507 रुपये मंजूर झालेले आहे. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. यासाठी इतकंच. धन्यवाद.